आपण रोजच्या जीवनात छोट्या छोट्या आजारांसाठी औषधं घेतो. खोकला झाला की सिरप, ताप आला की गोळ्या. पण जेव्हा हे औषधं जीव घेणे ठरतात तेव्हा काय? मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये अशीच एक भयावह घटना घडली आहे, जिथं लहान मुलांच्या जीवाशी खेळ झाला. एका बनावट किंवा भेसळयुक्त कफ सिरपमुळे कित्येक चिमुकल्यांचे जीव धोक्यात आले. चला या घटनेची सविस्तर माहिती घेऊया. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. मध्य प्रदेशातील छिंदवाडा जिल्ह्यात गेल्या महिन्याभरात 11 लहान मुलांचा मृत्यू झाला, तर राजस्थानमध्ये 3 मुलांचा. या मुलांच्या कुटुंबियांचा आरोप आहे की कफ सिरप प्यायल्यावर त्यांची प्रकृती अचानक बिघडली आणि त्यांना वाचवता आलं नाही. या गंभीर प्रकरणात नागपूरच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात 11 चिमुकले दाखल झाले होते. त्यापैकी 6 जणांचा 10 दिवसांच्या उपचारानंतर दुर्दैवी मृत्यू झाला, तर उरलेल्या 5 जणांची स्थिती गंभीर आहे. या 5 पैकी 3 मुलं व्हेंटिलेटरवर आहेत, तर दोघांचे डायलिसिस चालू आहे. डॉक्टर शर्थीचे प्रयत्न करत आहेत त्यांना वाचवण्यासाठी. डॉक्टर मनीष तिवारी, बालरोग तज्ज्ञ, यांनी सांगितलं की 1 सप्टेंबरला पहिला रुग्ण दाखल झाला, त्यानंतर आणखी एक. या मुलांना प्रचंड ताप आणि लघवी न होण्याची समस्या होती. सुरुवातीला सामान्य संसर्ग वाटला, पण 8 सप्टेंबरला आणखी एक रुग्ण आल्यावर हे असामान्य असल्याचं लक्षात आलं. या मुलांच्या किडनी निकामी झाल्या आहेत आणि मेंदूही प्रतिसाद देत नाही. उपचारानंतर काहींच्या किडनी सुधारल्या, पण मेंदूंच्या प्रतिसादाअभावी ते कोमात आहेत. काही मुलं अत्यंत गंभीर अवस्थेत रुग्णालयात पोहोचली होती. या मृत्यूमागे कोल्ड्रिफ कफ सिरप मधील डायइथिल ग्लायकॉल हे विषारी पदार्थ असल्याची शक्यता आहे. याशिवाय मध्य प्रदेशातील काही मुलांना नागपूरच्या एम्स आणि खासगी रुग्णालयातही दाखल करण्यात आलं. छिंदवाड्यातील हे 11 मृत्यू आणि राजस्थानमधील 3 या सगळ्यामुळे दोन्ही राज्यांच्या आरोग्य यंत्रणेवर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. मध्य प्रदेशच्या ड्रग कंट्रोल विभागाने 4 ऑक्टोबरला तामिळनाडूत बनवणाऱ्या कोल्ड्रिफ कफ सिरपवर बंदी घातली. त्यानंतर सरकारी डॉक्टर प्रवीण सोनी, कंपनी श्रीसन फार्मास्युटिकल्सचे संचालक आणि इतर जबाबदारांवर गुन्हा दाखल झाला. परसरिया ब्लॉकचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अंकित सहलाम यांच्या तक्रारीनंतर ही कारवाई झाली. 1 ऑक्टोबरला मध्य प्रदेश सरकारने तामिळनाडूला पत्र लिहून कंपनीची चौकशी करण्यास सांगितलं. तामिळनाडूच्या ड्रग कंट्रोलने चौकशीत सिरपमध्ये भेसळ असल्याचा दुजोरा दिला. मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री डॉक्टर मोहन यादव यांनी एक्स वरून याबाबत माहिती दिली. राजस्थानमध्ये भरतपूर, झुंझुनू आणि चुरू जिल्ह्यात 3 मुलांचा मृत्यू झाला. कुटुंबियांनी कफ सिरपला जबाबदार ठरवलं, पण आरोग्य मंत्री गजेंद्र सिंग खिवनसर म्हणाले, औषधांची चौकशी केली, त्यात जीवघेणा पदार्थ सापडला नाही, तरीही समिती नेमली आहे.
या घटनेनंतर भारत सरकारने मार्गदर्शक तत्त्वे जारी केली. केंद्रीय आरोग्य मंत्रालयाने सर्व राज्यांना सांगितलं की 2 वर्षाखालील मुलांना कफ आणि सर्दीची औषधे देऊ नका. 5 वर्षाखालील मुलांसाठीही ही सामान्यतः शिफारस नाहीत. बहुतेक आजार स्वतः बरे होतात. फक्त GMP मानकांची आणि उच्च दर्जाची औषधे खरेदी करा. ही सूचना सर्व आरोग्य केंद्रे, दवाखाने आणि संस्थांमध्ये तातडीने लागू करा. पीडियाट्रिशियन डॉक्टर अवेश सैनी यांनी सांगितलं, औषध बनावट आहे की नाही हे ओळखण्यासाठी सिरपचा रंग, ढगाळपणा, कण, मीठ खाली बसलेलं का, बॅच नंबर पुसलेला का, ड्रग लायसन्स नंबर आहे का हे तपासा. असे संकेत असतील तर शंका घ्या. ते पुढे म्हणाले, 2 वर्षाखालील मुलांसाठी गाईडलाईन्स आधीपासून आहेत. डोस वजनानुसार असतो. बनावट सिरपमुळे श्वास घेण्यात त्रास, पोटदुखी, किडनीवर परिणाम, ब्रेनवर प्रभाव, दौरे आणि हृदय थांबू शकतं. भोपाळच्या डॉक्टर हर्षिता शर्मा म्हणाल्या, कफ सिरपमध्ये डायथिलीन ग्लायकॉल आणि इथिलीन ग्लायकॉल हे कुलंट म्हणून वापरले जातात. यांची चव गोड असते, पण सोबिरटॉल ऐवजी स्वस्त म्हणून हे वापरतात. हे देशी दारूसारखे घातक आहेत. मुलांसाठी नेफ्रोटॉक्झिक म्हणजे किडनी बाधित होते, ऍसिड पातळी वाढते, विष पसरते आणि मृत्यू होतो. हे सगळं ऐकून तुम्हाला काय वाटतं? ही फक्त एक बातमी नाही, तर एक इशारा आहे. लहान मुलांच्या आरोग्याशी खेळू नका. नेहमी सावध राहा, डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि उच्च दर्जाची औषधे वापरा. तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.